तर सगळ्यांना शुभ सोमवार, गुरुवार सॉरी. तर बघा आज गुरुवार आहे, तर संध्याकाळची वेळ आहे आणि आज माझ्या मोठ्या मुलीचा ती नाही का आजपासून मंगळवार स्टार्ट केली. तर बघा तिने आज मस्त अशी पूजा केलेली आहे. सॉरी, मंगळवार येते का? तर जर आज माझा मूड नाही आहे बरं का, <laughs> तब्येत खराब आहे. तर बघा अशी मस्त मस्त पूजा झालेली आहे आणि मी उपवास सोडायला बघा इकडं खीरचा प्रसाद ठेवला आहे. अशी पूजा झाली, कशी झाली कमेंटमध्ये सांगा. आणि मी जेवायला काय बनवले बघूया. तर बघा स्पेशल आज गुरुवार छोल्याची भाजी इकडे अशी मस्त मस्त बघा कशी तर्री आली. थंड व्हायला उघडच ठेवले बरं का. आणि इकडे आहे अशी खीर, माझ्या मुलीचा उपवासासाठी तिने सांगितली खीर बनवायला. आणि इकडे आहे चपात्या आणि हे बघा राईस. तर आजचा माझा डिनर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.